वर्ग चौथा, विषय मराठी, पाठ क्रमांक सतरा, म्हणींच्या गमती स्वाध्याय. खालील चौकटीत लपलेल्या म्हणी शिक्षकांच्या मदतीने शोधा व त्यांचा अर्थ समजून घ्या. लहान तोंडी मोठा घास. अर्थ, सामान्य माणसाने किंवा लहान माणसाने मोठ्यांना उपदेश करणे. हातच्या काकणाला आरसा कशाला. अर्थ, जी गोष्ट समोर प्रत्यक्ष दिसते ती पाहण्यासाठी आरसा वापरण्याची गरज नाही. म्हणजे ज्या गोष्टी थेट असतात त्या आडवळणाने सांगण्याची गरज नाही. अति तिथे माती. अर्थ, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास ती नाश पावते. म्हण, दिव्याखाली अंधार. या म्हणीचा अर्थ आहे, कितीही सद्गुणी माणूस असला तरी त्याच्या एखादा दुर्गुण असतोच किंवा दुसऱ्याला मार्गदर्शन करताना त्याप्रमाणे स्वतःचे आचरण असतेच असे नाही. म्हण, गर्वाचे घर खाली. म्हणीचा अर्थ, गर्विष्ठ माणसाचा गर्व कधीतरी उतरतोच किंवा कधीतरी गर्वहरण होतेच. म्हण, एक ना धड भाराभर चिंध्या. अर्थ आहे या म्हणीचा, सर्व कामे अर्धवट ठेवल्यामुळे एकही काम पूर्णत्वास जात नाही. खाई त्याला खवखवे. अर्थ, चोरून एखादी गोष्ट केली तर ती त्या माणसाला डाचत राहते व उघडकीस येते. शहाण्याला शब्दाचा मार. या म्हणीचा अर्थ आहे, जो समंजस असतो त्याला थोडीशी समज पुरेशी पडते. घरोघरी मातीच्या चुली. या म्हणीचा अर्थ आहे, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे.
प्राण्यांची चित्रे पहा व प्राण्याचे नाव गाळलेल्या जागी लिहून म्हणी पूर्ण करा. आयत्या बिळात टिंबटिंब. आयत्या बिळात नागोबा. वासरात लंगडी टिंबटिंब शहाणी. वासरात लंगडी गाय शहाणी. टिंबटिंब हाती कोलीत. माकडाच्या हाती कोलीत. पाण्यात राहून टिंबटिंब वैर करू नये. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. टिंबटिंब धाव कुंपणापर्यंत. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. टिंबटिंब गेला नि झोपा केला. बैल गेला नि झोपा केला. टिंबटिंब मैदान जवळ आहे. घोडा मैदान जवळ आहे. टिंबटिंब शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी ते वाकडे ते वाकडेच. टिंबटिंब गुळाची चव काय? गाढवाला गुळाची चव काय?